सर्वांसाठी एक आनंदाची बातमी ते म्हणजे येत्या 24 तासामध्ये मान्सून हा केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने मान्सूनबाबत ही महत्त्वाची अपडेट दिली असून त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. कारण की भारतीय हवामान खात्याने नुकतंच वर्तवलेल्या अंदाजानुसार येत्या 24 तासात मान्सून हा केरळमध्ये दाखल होण्याची दाट शक्यता आहे. मान्सून दाखल होण्यासाठी अरबी समुद्र आणि हिंदी महासागरामध्ये अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. केरळात दाखल झाल्यानंतर पुढील 10 ते 11 दिवसात मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार असल्याने हवामान खात्याने सांगितले आहे. ही सर्वांसाठीच मात्र आनंदाची बातमी आहे. सध्या मुंबईत उष्ण वारे वाहत असून विदर्भात उष्णतेची लाट मात्र सुरू आहे. मात्र पुढील 2 दिवसात विदर्भातील तापमान कमी होईल असा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे.